नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनल Live With Gaurav. तर थोडी तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे आवाज थोडा असा येतो आहे. तर इथे छान मोदक बनवणं चालू होते. कशाचे आहेत ते बघूया आपण आता.
कशाचे मोदक आहेत मम्मी?
हे ओल्या नारळाचे.
ओल्या नारळाचे.
ओले नारळ नारळ किसून गूळ टाकून कणकेमध्ये भरून त्याचं भाजून भुजून,
नारळ किसून, कणकेमध्ये भाजून,
हे भाजून कणकेत भरला आहे नारळ.
अच्छा, आणि मग फ्राय करायचे.
आता याला तळायचे
चांगलं आहे, चांगलं आहे.
वेगळे मोदक बाप्पाला.
कोणाची आयडिया आहे?
वहिनीची.
अरे वा, वहिनीने बनवले.
वहिनीनं केलं ते तयार.
अच्छा,
राहिली फक्त मोदक टाकायचं.
वाव, भरले वांगे.
भरले वांगे, टमाट्याची चटणी, तुझ्या फेवरेट दोन्ही भाज्या.
मग मला काय भेटून राहिले डब्यात?
दोन्ही बी दोन्ही आहे, दोघांसाठी दोन्ही आहे.
ते तर तुम्ही खाणार नाही शेंगदाणे लावून तर.
नाही, असं काही नाही, थोडे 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 चालते.
खाते तो असं काही नाही, तो कोणतीही भाजी खाते तसं त्याचा काही प्रॉब्लेम नाही. भाजी खायचा प्रॉब्लेमच नाही त्याचा काही असं.
आपल्याला कोणते चालते?
आता कोणती कढई ठेवू?
तेच टमाट्याची खाली करू ना.
कढई हे ठेवू का?
काय होत आहेत मग?
सकाळीच फोन आला 7:30. बघितलं मी आणि ठेवून दिलं. झोपेत होती तर. मग यांच्या ह्याच्यावर आला, मग यांनी उचलला. किती वाजले म्हणून टायमिंग
सून तळत आहे, सासू मोदक बनवत आहे, सून मोदक बनवत आहे, सासू मोदक बनवत आहे.
नाही त्यानं मला मग
किती हे बघा, किती मस्त बसले तसे.
सकाळी घाई आहे ना.
सून सासू, सासू सून, नाही नाही, सून सासू,
सासू सून नाही
सासू ना
सून सासू आणि परत सून, सून सासू, सून सासू, सून.
सून.
सून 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 सासू सासू सासू.
वॉच कसं प्रॉपर होतीये की नाही होत आहे बघते.
आ बापरे.
अय मला पाय नको टाकून टाकून.
चालू दे, चालू दे. तुम्ही तुमच्या कपाळाला कुंकू लावून घ्या. पंडितजी सांगतात तसं करा.
कपाळाला.
तुमच्या कपाळाला कुंकू आहे. ओके, नेक्स्ट काय करा, <clears throat> गुलाल ताट घ्या हातात. पहिले छोट्या गणपतीला, मोठ्या त्या छोट्या गणपतीला, आणि मग असं गुलाल आणि अक्षत बघा. तो सुपारीचा पण आहे मानाचा. <clears throat>
हा.
तिथून सुरुवात करते. आणि आता मोठा गणपती. गुलालच घे, गुलाल तर तिथे. हां,
लागतच नाही
नॉर्मल थोडा तो तसा असतोच लागलेला.
Then आता सगळ्यात छोट्या गणपतीला दुर्वा थोडे कुंकूमध्ये भिजवून थोडी कुंकू लावून तिला.
पाणी.
नाही अशीच नॉर्मल असं करायचं. बस टोकं हे झाले ना, बस. तर छोटा मानाचा गणपती पहिले. हां, मग आणखी एक त्या गणपतीच्या तिथे लावून द्या. चालते. त्याच्यानंतर ह्या गणपतीला त्यांच्या सोंडीमध्ये अशी घालून दिला. छान साईडनं सोंडीत घालून द्या, तिकून तिकून अशी वरून. हां बस तशी द्या घालून, थोडी आतमध्ये जाते. बस बढिया. <laughs> गणपतीचा हातही आहे तिथे, धक्का लागेल. फक्त वरून वाहून द्या. हां थोडंसं कुंकू आणि अक्षता टाकून द्या. ओके, थोडंसं साईडला घेऊन घ्यायला लागलं होतं. हां कडसाला वाहून द्या, फक्त ठेवून द्या धर. ओके, पाच हालून द्या. ओके, then आता हा छोट्या गणपतीला जरासा वरून ठेवून द्या.
असं वाहू का?
हां वाहायचं आहे वरून. हां चालते चालते चालते. थोडं ते दुर्वा अशा उभ्याही ठेवल्यात चालते साईडला. साईडला अशा उभ्या ठेवा, हां तशाही ठेवल्यात. ओके जमेश तुम्ही
फुल
जमेश. त्या सगळ्या गणपतीला लाल आणि तो आजीने आजच व्हायला सकाळी.
हा काढू फुल?
तर सगळ्यात पहिले तिकडच्या गणपतीला सुपारीच्या नाही लालच वाहणं मोठं चालते. हां मग ते दुसरं लाल, सगळ्यांना लालच वाहून द्या. आहेत लाल तिथे पण वाहून द्या. ते राहत नाही तर खाली ठेवा.
खाली ठेव पायाजवळ गणपतीच्या, ते मागात चाललं जाईल मग.
<laughs> गणपती झाकलेत पूर्ण, राहू द्या, राहतं तसं नाही तर खाली ठेवून द्या. हां ह्या गणपती बाप्पाच्या डोक्यावर ठेवून द्या. आणि एक कडसाला वाहून द्या वर. ओके जमेश. आणि उंदीर मामाला राहिलं ना, ते छोटं वाहून द्या. हां चालते.
हे वाहू का
हां उंदीर मामा. ओके त्यांना
यांना? एक
पांढरे किंद लावून खाली
हां एक एक ठेवून द्या खाली.
म्हणजे पुरी बुवाच्या घरी जायला.
हा 1 2 हळू करू. 1 2 3 स्टार्ट. परत एक. हा 1 चालू.
काही म्हटलंच नाही.
चला.
काय म्हणे, केस धुवायला चालली मी,
हा गणपती बाप्पा मोरया कडे बस खाली. हा 1 2 3 स्टार्ट.
केस धुवायला चालली ती म्हणे.
Ganpati Bappa Morya.
आता जमलं.
आता काय?
की
जय.
चला करा लावा होते मग.
चला.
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 चला. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जडके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे
चरणीच्या
गागरी रुंजन वाजती, देवा अंबर गरजती, गाता टुमकट टुमकट नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाची. श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना कामना पूर्ती. जय देव. दर्पितांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना संकटी.
गणपते नमः, गणपते नमः.
पलटून घ्या असं तिकून द्या सर्वांना. प्रचोदयात.
हरिओम.
अशितगिरी समशा सौजलं सिंधुपात्रे सुरतर शाकालेखनी पत्रमुरली लिखित गिरित्वा शारदा. सर्वांना फुलं घाला. माला लेशकालं नयाते याते पुष्पं तुलसी वंचमाला या वंचमाला सौजा कृपा अंबिके यात्रा रुक्मिणी वदन्ते द्वारके राजा इति मंत्र पुष्पांजली समर्पयामि. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. एक लाडू थैलीत.
गणपती बाप्पा पहिलीत.
हा हाय चल.
पहिलीत गेले का गणपती बाप्पा?
खाली आणता का वर?
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा उदरात्मना प्रकृतिः करोमि यज्ञं सकलं परस्मै.
एक लाडू चंद्रावर,
गणपती बाप्पा उंदरावर. नाही, twinkle twinkle little star, Ganpati हमारे सुपरस्टार.
सुपरस्टार गणपती बाप्पा.
सुपरस्टार पहिलीतून डायरेक्ट.
एवढ्या प्लेटा हे केल्यापेक्षा की नाही कागद घ्यायचे मस्त, आपापले घेऊन घ्यायचे. अरे वा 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 वा. ओ पंजाबन, पंजाबन दिसून राहील तू पंजाबन.
काय काय आणलंय?
समोसा, कचोरी आणि वडा.
आणि हे आजीला बनवलं असणार आहे ना?
हा, स्वीट कॉर्न.
Sweet corn.
Sweet लोकांसाठी स्वीट कॉर्न.
आम्हाला खायचा आयटम विचारलं तुम्हाला मी, तुम्ही सुट्ट्या सांगून राहिले मला.
तर आजच्या आरतीला खूप मजा आली, सर्वजण होते. त्यानंतर बाबांनी सर्वांसाठी छान नाश्ता आणला होता, मग सर्वांनी नाश्ता करून घेतला. आणि माझी जरा जास्तच तब्येत खराब होत चालली, त्यामुळे आवाज निघत नाही आहे. पण आपल्याला गणपती दर्शनचे व्लॉग बनवायचे आहे, अकोल्यातले गणपती तुम्हाला दाखवायचे आहेत, तर मी उद्यापासून चालू करणार आहे. तर तुम्ही मला कमेंट करू शकता. तुमच्या पेंडॉलवर जर बोलवायचं असेल तर तुमच्या पेंडॉलचं नाव आणि तुमचा एरियाचा पूर्ण ॲड्रेस मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचं आहे आणि मी प्रयत्न करेल की तिथपर्यंत पोहोचण्याचा, कारण काही आतमध्ये असल्यामुळे कधी कधी दिसत नाहीत पेंडॉल आणि ॲड्रेस पण कधी कधी प्रॉब्लेम होतो सापडायला. पण नक्की प्रयत्न करेल. तुम्ही मला सांगू शकता कमेंटमध्ये, इन्स्टालाही सांगू शकता, येऊन मेसेज करू शकता किंवा आपलं फेसबुकला असो किंवा आपल्या कमेंट बॉक्समध्ये असो, तुम्ही कुठेही मला मेसेज करा, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय देईल आणि तिथे येण्याचा प्रयत्न करेल.
आला कोणाचा झालाय का चहा तुमचा?
चाय चाय
चीअर्स करा, चीअर्स.
चाय चाय चाय.
चेअर्स, टेबल, स्पून, दारू पिऊन राहिले. वहिनी आमच्याकडून गिफ्ट.
हे
कप द्या.
काय आहे?
ते लग्नातलं जे असतं ना, 5 बायांना देतात ते विणवेचं ते होतं.
लग्नातला
Thank you.
तुम्ही घ्या आणि तुमच्या सासूबाईला द्या.
हा हो ना, खरंच न्यायचं आहे ना, खरंच द्यायचं
तुम्ही घ्या आणि तुमच्या सासूबाईला द्या. खरंच दिलं तुम्हाला ते
हे घेईल मी याच्यातला कोंब.
सगळं सगळंच घ्यायचं आहे तुला, सगळं तुझ्यासाठी येते.
सगळंच आहे, पूर्ण बॉक्स तुमचा आहे. पावडर लावजा त्यातला, पावडर लावा, बांगड्या घालजा.
गजरा मस्त शॅम्पूने डोकं,
मला गजरा आवडतच नाही.
शॅम्पूने डोकं धु.
नाही म्हणून नकली दिला तुम्हाला, टेन्शन नका घेऊ.
हा? आणि हे ब्लाऊज शिवायचं, हा रुमाल पण हातात घ्यायचा.
ब्लाऊज शिवता सासूबाई? ब्लाऊज शिवून द्या ना.
हा तेही शिवून द्या.
नाही मला शिवता नाही, ते शिवता नाही येत मला,
म्हणजे दिलं तर दिलं सगळं, आयतच द्या, म्हणजे शिवूनही द्या.
नाही, शिवता नाही येत मला. आणि हे कसं रुमाल असा असा
असं शेंबूड
असं करायचं.
अजून काय टिकल्या लावा
मग टिकले आहे त्याच्यामध्ये,
टिकले आहे का त्याच्यामध्ये? हा, जोडवे आहे,
त्याच्यात,
बांगड्या बांगड्या घाला, बांगड्या.
बांगड्या आहे,
बांगड्या आहे.
टाचपिन आहे, साडीपिन आहे, सगळंच आहे.
माझ्या मापाचे आहे ना बांगड्या?
काय माहिती आता मापाच्या आहे की नाही आता.
साडीपिन आहे, ते सगळं आहे. आरसा आहे, आरसा,
कंगवा पण आहे, क्लचर आहे, मस्त आहे.
क्लचर आहे, कंगवा आहे, आरसा आरसा मस्त आहे,
आरसा आहे, आरसा. मेहंदीचा कोण आहे, मेहंदीचा कोण आहे.
सगळं सगळं आहे त्याच्यामध्ये,
साडेतीन आहे.
साडेपिन कामात येते, हे कामात येते.
सगळं सगळंच कामात येते त्यातलं, वाया काहीच नसते.
क्लचर कुठे आहे?
क्लचर आहे ना, मस्त आहे.
क्लचर आहे ना,
नेलपेंट आहे, नेलपेंट आहे.
क्लचरच मेन असते आमच्यासाठी.
हा आहे, क्लचर आहे,
क्यूट आहे.
नेलपेंट कोणत्या कलरचा आहे?
बोई आहे, क्लचर आहे आणि बो पण आहे. असं
किती किती आहे, कशा घुसल्या सगळ्या, घुसघुस घुसघुस पाहू राहिल्या.
आरसा आरसा पण छान आहे बघ, आरसा बघ किती सुंदर आहे.
तेलाची बॉटल आहे.
हा उघडते का?
उलटा उलटा.
तुझं पीठ आहे. दोन दोन दिसते, दोन दिसते, इकुणी दिसते, इकुणी दिसते असं.
किती छान, मस्त आहे. आता मस्त मेकअप करेल मी सासूबाई.
आता मेकअप करायचं छान छान मस्त
भूतासारखा.
फेअर अँड लवली आहे, फेअर अँड लवली, fair and lovely.
Santoor साबणही आहे आंघोळ करायला.
फेअर अँड लवली फेमस, माझ्या परिवाराची फेमस
कोणता आहे?
तुझ्या सासूबाईची फेमस आहे ते.
फेअर अँड लवली. Fair and lovely famous आहे पण तुझ्या बाबाला.
हम्म. हिचे बाबा, हिचे अक्का आणि पप्पा,
अक्का, आजी,
पप्पा, आजी, सगळे.
आजी पण, आजी पण.
आजी, आजी, आजी मेन आहे.
आजी मेन आहे.
चार मेंबर.
आपण ना फेअर अँड लवलीचा एक अवॉर्ड
आजीपासून सुरुवात आहे फेअर अँड लवलीची.
आजीपासून सुरुवात आहे.
आजीपासून सुरुवात आहे फेअर अँड लवली.
आपण ना फेअर अँड लवलीचा एक अवॉर्ड ठेवू
अवॉर्ड
आमच्या इथं
त्याच्यामध्ये.
Fair and Lovely award,
सगळं बाया माणसं सगळं लावतात तेच एक.
बाया माणसासकट Fair and Lovely.
Fair and Lovely award.
आजी लहानपणी बाळाईले जे पावडर लावायची, आजी फेअर अँड लवली लावायची.
इयरिंग
एवढ्या वर्ष झाले फेअर अँड लवली लावलेले, कोण किती करू झालं.
कोण किती गोरं झालं.
वाव, मस्त आहे.
अवॉर्ड.
ओ वाव, किती सुंदर आहे.
छान आहे, इयरिंग छान आहे.
नथ पण होती त्याच्याजवळ लावते.
मला पण कुंकू लाव.
तुला पण लावते, माझ्या पोरीला पहिले लावा लागते.
हळदी कुंकाचा सण चालू झाला गणपतीच्या ह्याच्यातच.
हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे.
मला
हळदी.
द्या आशीर्वाद द्या, खूप पगार वाढो, खूप.
आशीर्वाद, खूप पगार वाढो बाबा माझ्या पोरीचा, माझ्या बाईचा खूप पगार वाढो आणि माझ्यासाठी मस्त मस्त तिथून गिफ्ट आणत पगार वाढला.
अष्टपुत्र सौभाग्यवती. ड्रेस नाही, बढिया बढिया गाऊन ड्रेस.
गाऊन ड्रेस आणणार. हा, मी गाऊन आणणार, नवीन ड्रेस आणणार सासूबाई.
हा, माझ्या
म्हणून हाच आशीर्वाद देत जा, तो वाला नका देत जाऊ सध्या,
छान गुड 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 गुड.
अष्टपुत्रवाला.
तो नका देत जाऊ.
तुला कशाचा देऊ मग?
मला आशीर्वाद द्या.
माझ्या बाईला चांगला चांगला
चांगला नवरा भेटो,
चांगला वर भेटू दे, चांगला
नवरा भेटो,
चांगला नवरा भेटो.
वर भेटू दे.
चांगला नवरा भेटू दे.
चांगला नवरा भेटू दे माझ्या बाईले.
मामा.
पगार वाढते
पप्पा आशीर्वाद द्या. पप्पा, मला पण आशीर्वाद द्या पप्पा.
अजून पगार वाढ,
चांगला वर भेटू दे.
चांगला नवरा भेटू दे बाईले. लवकर लवकर आमचं टेन्शन जाऊ दे.
बायोडाटा बन.
आमचं टेन्शन लवकर जाऊ दे. आम्ही मग असा वरी गाडीवाला आया घर से कचरा निकाल.
हा, आपण ते गाणं लावा मी त्याच्या गाडीवाला आहे,
ते लग्नात तिथे नाही, आपण स्टेजवर असं तिला घेऊन जाऊ. गाडीवाला आया घर से कचरा निकाल.
मला आहे, चल कचरा डायरेक्ट गाडी जाऊ आम्ही जाऊ गाणं.
मजा आहे.
बिलकुल नाही.
नाही नाही, आम्ही तर संगीतमध्ये त्याच्यावर स्पेशल डान्स करू संगीतमध्ये. दे काय ते
आम्ही आता तुला मधात ठेवू.
बेटा, तुझं लग्न बाकी आहे अजून, थांब तू.
यहाँ वहा ना देख रे तू इसको लेके जा.
इसको लेके जा. असं.
गाडीची चाबी
ते वस्तू एकदा जोडून डिक्की ओपन करायची. डिक्की ओपन करी. उघड डिक्की.
आता कशी उघडतो?
बस वर कर.
पाऊस.
अरे अरे, यांनी खालून ओढ ना वर असं.
डायरेक्ट वर
हा, वर ओढ. घुमवलं नाही का तू?
घुमवलं.
येतच होते.
पुढच्या वर्षी लवकर या.
आजीने विनायचे कापडही घेतले.
नाही वहिनी, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
आजीने पायपुसण्या विनायसाठी पण घेतलं.
विनायक रिकामे काम करायला तिकडे. परत परत हळूहळू.
अरे माझे सगळे आईस्क्रीमचे डब्बे सांभाळून ठेवले मुलीने.
तुटीन ना ते.
उघड्या डिक्कीतच जायला लागेल.
अरे
ते राहतं एवढं ठेवायला जागा
येस, डन.
अरे हे तो असंच उघडते, काय नाही चावी पाहिजे याला.
ती वर नाही करते ना जमा. आणि तिथं आपलं घर
मोठा आला. चला Bye bye
Bye bye.
bye. चक्रा सुरूच राहणार आहे माझ्या.
मामा सुट्टी घ्या ना, सोमवारी या म्हटलं.
बाय
बाय.
बाय.
हळूहळू जा.
पोहोचले की फोन करा.
बर्थडे.
हॅपी बर्थडे परत.
पलंग मोठा पलंग.
पलंग मोठा पलंग भाड्याने आणला बर्थडे साठी.
भाड्याने आणला.
पलंगावर झोपून केक कापणार आहे. पलंगावर झोपून केक कापणार आहे ती.
गँगच नाही राहिली.
आहे तुझ्यासाठी.
वाटलंच होतं, पण वाटलंच होतं काही नाही.
तिचा कालपासून मला फोन येऊन राहिले, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन
हा ड्रेस पण तिनेच घेऊन दिलेला आहे. Thank
अरे वा,
जा.
you so much for this dress.
पण तू ओढणी काऊन अशी म्हणजे त्याला चोळामोळा करून घेतली
सुंदर ड्रेस आहे.
सोळामुळे म्हणजे सकाळपासून मी किती वेळा घातला.
हा ठीक आहे, दाखव.
त्यासाठी खोलत आहे. बघा काकू काका, हा अर्पिताचा आहे, अर्पिताकडून, your sweet sister कडून.
रसमलाईचा केक.
Thank you so much, thank you.
वा वा,
याला दाखवा का लड्डू त्याला?
रसमलाई हिची फेवरेट आहे ना, म्हणून ती.
व्हेरी गुड.
मी म्हटलं याला दाखव लड्डू.
काकू पहा ना,
हो थांब एक मिनिट. खूप बढिया आहे.
काकूचं काय झालंय आता?
इकडे या.
हा बघा
इथे ना ग हे
केक केक गणपतीला नैवेद्य.
केक गणपती जवळ ठेवा पहिले.
हे बघा, हा रसमलाईचा अर्पिताकडून आणि हा एस्थेटिक केक आमच्या दोघांकडून.
वा, दोन्ही पण खूप सुंदर आहे, खूप मस्त आहे.
दोन्ही पण खूप सुंदर आहे. ए, गणपतीला नैवेद्य दाखवत.
वाव,
22 वर्षाची झाली काही?
22, हॅपी
समोर लागली.
22 कंप्लीट, 23 लागलं.
22.
अरे बापले,
अरे बापले, मोठी झाली पोरगी.
दोन्ही.
तस नव्हती, डायरेक्ट 22 झाली.
डायरेक्ट 22 लागलं तिला.
चला घ्या आरतीले.
To you, happy birthday.
असं सोडलं तर जोरात.
फाशी का बंधन
गाइस, इसने मानसी के गले में फांसी का फंदा लटका दिया है.
बरं ते मॅच झालं का नाही? थोडंसं वेगळं आहे.
गला गला ज्यादा ऊपर हो गया.
गला चढ काय
दे आई देव आहे का?
थोडीशी कस काय अशी नुसतंच पचपच झालंय.
मी रांगोळी काढते. खूपच पाणी आलं मग असं मागे मी खाली बसतो मग खाली.
देवी बसली सिंहासनावर.
कोणची कोणती देवी आहे? Santa Claus, Santa Claus.
South Indian Devi, South नाही, बेंगॉली ते. ते लंब लावतात बेंगॉली लोक ते असं टोपलं.
लंबा टिक्का.
नाही ना, ते लग्नाच्या वेळेला आता पांढरं पांढरं पाहिलं का, तसं दिसत आहे ते.
हा हा,
त्याशी पानावानी
पाणी
तिरप झाली ना ती टोपा.
लावते.
व्हिडिओ कॉल लावतो मी, व्हिडिओ काढत आहे.
आता कशी साधे माझ्या जेवण लाव, म्हणजे आपण
अर्पिता.
तुम्ही इकून इकून व्हा ना काकू, अशा एक साइड व्हा ना.
स्क्रीनशॉट घेऊ त्याचा. श्रुती, माझ्या आणि इन्स्टावर लाव ना तिला इन्स्टा.
नाही ना.
मी काय म्हणलं, मावशीच्या ह्याच्यावर
मावशी, ये लडका माझा आवाजही नाही येऊ राहिला.
पागल झालं. नाही ना? जास्त गाणे.
Happy birthday.
Happy birthday to you.
ये एक फोटो काढू.
खाल्ला नाही पण अजून आम्ही. हा, खायचा बाकी आहे.
खाल्ला नाही अजून, पण खाऊ आता. फोटो काढतोय आम्ही. एक काढ पण कर म्हणा.
थांब बस काय कुठे बस नाही, हिला करू दे ना गौरीला.
रसमलाईचा.
हे श्रुती कर.
श्रुती का घे बेटा.
माझ्या हातात दे.
हो, कापायचं आहे,
कापायचा आहे आता.
आम्ही पकडते, तू कर
ऑप्शन चालू आहे.
औक्षवण चालू आहे, औक्षवण.
व्हिडिओ कॉल केला, तू कर ऑप्शन.
मी दिवस विसरून टाकेन. शासन. सावधान.
तुमचा जीव मंगल.
तुमचं वण चालू आहे. आरशात आम्ही पण दिसत आहे.
इथे इथे लावत असतो.
आरशात आम्ही पण दिसत आहे.
गौरवने टोपी घातली ती ना.
म्हणजे हायलाइटर वगैरे लावून यायचं आहे ना स्वतःच. म्हणजे बर्थडे
काय
खूप पाऊस आहे, त्या पावसाला आली का ते? एकदम तुफान आहे.
थोडं लावते.
असं
गौरव सर, गौरव सर ओवाळत आहेत.
गौरव का गौरव, गौरव सर, गौरव सर.
गौरव, हाईट जरा छोटी कर, हाईट छोटी कर, मानसी येत नाहीये.
खिचडी करायची का एवढ्या साऱ्या तांदूळची?
दोन चार टाईपचे.
असं मजा.
आरती उतारू. गौरव सरांनी दिवा विझवला. अपशकून घे.
माचीस कुठे?
गौऱ्या इथे आग लावत आहे.
तिला दाखवून राहिली हे सगळं.
ते माझं लहानपणापासून चांगलं काम आहे. जन्मात एक काम तरी चांगलं शिकलो मी.
लहानपणापासून
आग लावणं ना.
फक्त आग लावणे आणि तेल ओतणे आगीत.
तेल नाही, मी तू बोलतो आजकाल.
मी मागच्या वेळेस म्हटलं
अबे गादीवर.
आजकाल माझा माझे पैसे वाढलेले आहेत तर मी
तो काय म्हणते, केकवरची मेणबत्तीच नाही आग लाव. म्हटलं गौऱ्या लाव बरं आग.
बस पाय पाय.
मी किती सिरियस याच्यात म्हटलं होतं.
गौऱ्या, तू आज आग विझवली, बापरे.
इथून फोटो काढणार एक असं.
फोटो काढ ना.
तुम जिओ
तुम जियो हजारों साल मेरी.
Happy birthday to you, happy birthday to
Happy birthday Mansi,
to you Mansi.
you, happy birthday,
happy birthday to Mansi, happy
जीजू नाही आले अजून ना?
happy birthday to.
birthday.
हे पुण्याला आहे ना?
हा, पुण्यात आहेत का? अच्छा.
ते गेले ना.
एक फोटो काढू. तो खूप मस्त आहे केक तुझा पण यांचा पण. मला तर काहीच माहितीही नव्हतं की तुम्ही केक बी पाठवणार आहे म्हणून. तुझ्या बर्थडेला होती तू इकडे, पण माझ्या बर्थडेला नाही आहे. जाऊ दे, सर्वांना मिस करते.
ठीक आहे.
म्हणजे कपाळ पूर्ण हे करून टाकायचं ना. उचलत नाहीये ते, उचलत नाहीये.
स्क्रीनशॉट काढ.
कपाट दाखव.
ते चार टिक्के अशी उचल कसं अंदर इथे ते पूर्ण काळा
मळवट भरला तिने, मळवट.
राहू दे, राहू दे, सांगितलं, राहू दे.
काळा होईल आता.
असं नवरीला नवरीला
नाही ना, नाही ना.
अ?
अगं मला चांगले फोटो काढायचे. की आवश्यकता नाही, नाही इतक्या लावायची.
आता हे माणसाच्या डोक्यावर लावायचे, हे माणसाच्या डोक्यावर.
ही अशी इथे. चला आता आग लावू आपण.
आग लावे धंदे करा.
चला आता आग लावायची आहे.
असं टेबल पाहिजे होतं वर काहीतरी असं पाट वगैरे.
तर केक सोबत घेऊन यायचं असते ते.
पाट म्हणजे जरा ते करायचं ना.
नाही, आम्ही धरतो दोघं जण, तो काप. आम्ही धरतो दोघं.
याला झोपवायचं कसं त्याच्या पाठीवरती?
चल घे, दाखव.
उशांवर ठेवा ना ते उशांवर.
मी काढतो.
हा उषा घे ना असं थोडं
गौरव, उशांवर ठेव ना उशा.
काय मग लाव ना फटाफट
हे.
लाव लाव ना.
बाई.
अरे अनिस लाव ना ते हे होईल ना.
त्यांना नको लावून, त्या पेटू राहिला आणि खाली.
अबे पलंग देता.
हा मा हात जळला.
छी.
हे मेणबत्ती किती घेऊन.
ओ my गॉड, आग लागली.
इकडे लाव.
उघडी उघडी.
आग लावे धंदे काही कमी होत नाही आपले.
चल काढ लवकर, याच्यासोबत फोटो द्यायची.
अगं कोणाच्या
आग चला कापा बरं फटाफट चला.
हे बघ.
गणपतीची आरती राहिली आमच्या घरची.
हा हॅलो जीजू.
Happy birthday to you. कापा कापा कापा, चला चला.
Thank you, thank you, thank you.
Day to you, happy birthday to you, happy birthday dear Mansi, happy birthday to you,
Happy birthday to happy birthday happy birthday to you. May the good video काढ.
birthday to you,
आवाज किती भंगारला.
happy birthday to you. आवाज कसा आहे?
हॅपी Birthday
Dear Mansi, happy birthday to you,
माणूस एकदम बाराचं ना. स्वतःच खाऊन घ्या. हा
happy birthday to you.
ती बोक ना व्यवस्थित खावल ना जरा.
दाखव.
तिचं स्पेशल नाव घे ना तू ते ठेवलेलं
आ
शालू लॉली,
स्पेशल नाव.
घे ना
हॅपी बर्थडे लॉली.
<laughs> एकदा म्हण गौरव.
हॅपी बर्थडे लाल्याची लॉली.
लाल्या कोण आहे बाई?
कुत्रा तो.
हे जवळ. अरे हॅपी बर्थडेच्या तिकूनच जायचं ना.
बापरे, गिफ्ट पण यांचं नाव कोण लिहिन?
हॅपी बर्थडे.
होय, कापले किती गॅप दोघांत.
ना
एवढी काय इथे मधात झोपायचं आहे का?
बर्थडे
नाव कोण लिहिन याच्यावर?
नाव राहिलं काय की.
ते स्टिकर दुसऱ्यांच्या याला कामी आलं पाहिजे.
म्हणजे हेच गिफ्ट येतं सप्लाय करते पुढे.
हॅपी बर्थडे मानसी.
हा काय बोट आहे? Thank you so much.
चला.
चला अनबॉक्सिंग करून घेऊ आताच.
मी काय म्हणते,
हा
हात पुसून घ्या ना त्यांना.
Thank you so much. आता आपण नाश्ता करू पटपट थोडा थोडा. मी जाते खाली.
ए आज माझे फोटो काढ आधी हिच्यासोबत.
थांबीचा एक एवढं काढून घेते. मोबाईल एक तर भरलेला आहे, जास्त जागा नाही आहे.
थांब,
याच्यामध्ये थोडं थोडं दोघांना.
फटाफट ते.
बापरे, गिफ्ट पॅक केली.
मला गिफ्ट खूप आवडतात खूप. बापरे, एवढे सारे चॉकलेट्स.
डायरेक्ट उघडल्या उघडल्या होत.
सकाळी पण मला गिफ्ट रिसीव्ह झाला आणि त्याच्यावर पण चॉकलेट्स होते. आता पण एक गिफ्ट भेटला, त्याच्यावर पण चॉकलेट्स
ओ my God.
ओ my गॉड.
आहे. चॉकलेटचा केक आहे, म्हणजे मला किती चॉकलेट्स आवडतात हे माझ्या सर्व फ्रेंड्सला माहीत आहे. Thank you so much guys, love you.
हा, दे इकडे आता बाकीचे दे. झालं तुझं काम झालं, दे इकडे चॉकलेट दे वापस.
घ्या मला एक त्यातला
आता मी माझ्या कस्टडीमध्ये आहे.
हा चल, डस्टबिन मध्ये.
कस्टडी.
कस्टडी.
वाव, वॉच, अरे वा.
Open the gift.
खूप सुंदर.
मला काही समजा दिले, विचारलं मी काय आणू काय आणू काही तर.
दोघी बहिणींना वॉच दिलेली आहे.
हो.
म्हटलं मी रुसली होती, म्हटलं रक्षाबंधन.
हा, मग तेच म्हटलं.
खूप सुंदर आहे. हा मोठा भाऊ आणि लहान भाऊ, दोन दोन भाऊ झाले.
हा.
मोठा भाऊ आणि लहान भाऊ, दोन दोन भाऊ झाले.
ही खूप जास्त मोठी दिसते तुझ्या हातात, ही छान दिसते छोटी.
बारीक मोठी झाली.
हा.
हे कसलं?